अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील एकदरा येथील अतिप्राचीन पुरातन ऐतिहासिक जगदंबा पार्वती माता मंदिर हे आहे. अतिप्राचीन काळापासून पंचक्रोशीतील नव्हे तर जिल्ह्यात व विदर्भात ओळखले जाते. हेच तीर्थस्थान भाविकांचे श्रद्धास्थान आहे. भक्त संकटात सापडला तर हाकेला धावून जाणारी स्वयंभू जगदंबा पार्वती माता धावून येते अशी भक्तांची श्रद्धा आहे. भक्तांच्या हाकेला नवसाला पावणारी व संकटात तारणारी माता शेकडो वर्षांपूर्वी अतिप्राचीन काळात गाव शेजारी एका शेतकऱ्याच्या शेतात विहिरी खोदकाम करीत असताना रक्ताची चिंगारी उडताना दिसतात. तेथे रक्ताची चिंगारी कशाची आहे याचा शोध घेतला. याचा शोध घेतला असता लिंगस्वरूपात मूर्ती आढळून आली. तीच लिंगस्वरूपात स्वयंभू साक्षात मूर्ती आजही मंदिराच्या गाभाऱ्यात स्थित आहे. मूर्तीच्या बाजूला छोटेसे बाहुली तीर्थकुंड आहे. त्या तीर्थकुंडातील तीर्थाचे फार मोठे महत्त्व सांगण्यात येते. याच गाभाऱ्यात काही कालांतराने पूर्ण शरीराचे अवयव अलग अलग करून अष्टांग सिद्धी योग साधणारे अजपाल महाराज होऊन गेले असे पुरातन इतिहासानुसार सांगण्यात येते. आजही जो कोणी भक्त श्रद्धा भावनेने नतमस्तक होती त्याची मनोकामना पूर्ण होतात अशी येथे पंचक्रोशीतील दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची प्रत्यक्ष अनुभूती आहे. दरवर्षीला शारदीय नवरात्री उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यामध्ये हरिभक्त पारायण, एकनाथ महाराज अचलपूर यांचे देवी भागवत पारायण, गरबा नृत्य, गावातील बाहेरून येणाऱ्या मंडळांचे भजने असे विविध कार्यक्रम साजरे करण्यात येतात व रात्री पहाटे तीन वाजतापासून पंचक्रोशीतील भाविकांचा फार मोठ्या प्रमाणात जनसागर लुटतो. अशी निसर्गरम्य परिसरातील शोभा अविस्मरणीय आहे. तरी बाहेरून येणाऱ्या भाविकांनी शांततेत दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन एकदरा ग्रामस्थ व संस्थेचे विश्वस्तांकडून केले जात आहे. Nilesh Gaydhane, the sting operation news, Wardha.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.